व्यक्तिमत्व विकास, हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर काय येतं? महागडे कपडे, प्रभावी बोलणं किंवा सोशल मीडियावरचे हजारो फॉलोअर्स. पण हे खरंच इतकंच आहे का? आज आपण याच विषयाचा जरा मुळापासून विचार करणार आहोत.
बरोबर.
आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांचा स्वविकास, व्यक्तिमत्व वाढीचे 10 स्तंभ हा लेख आहे. पण आपण फक्त या 10 मुद्द्यांची यादी नाही वाचणार.
नाही.
उलट या लेखात दडलेला एक प्रवास समजून घेणार आहोत. एक असा प्रवास जो स्वतःच्या आतून सुरू होतो आणि बाहेरच्या जगात आपल्याला अधिक प्रभावी बनवतो.
हो. तुम्ही प्रवासाचा उल्लेख केलात ना, ते खूप महत्वाचं आहे. कारण विद्यानंद यांनी हे 10 मुद्दे असे एकामागोमाग एक मांडले नाहीत.
अच्छा.
त्यात एक सुंदर रचना दिसते. ते आधी तुमच्या विचारांच्या पायावर काम करायला सांगतात आणि मगच बाह्य कौशल्यांबद्दल बोलतात.
म्हणजे आधी आतून बदल.
अगदी. आधी आतून बदल घडवा, मग बाहेरचे बदल आपोआप होतील. हा या लेखाचा गाभा आहे. आणि या प्रवासाची सुरुवात होते ती सर्वात अवघड पण तितक्याच महत्वाच्या गोष्टीपासून.
ती म्हणजे?
स्वतःला ओळखण्यापासून.
बरोबर. तर मग सुरुवात करूया त्या अंतर्गत पायापासून. लेखातील पहिला स्तंभ आहे स्व-आकलनाची सवय, म्हणजे स्वतःला समजून घेण्याची सवय. पण हे नेमकं करायचं कसं?
लेखात ना यासाठी एक खूप सोपा मार्ग सांगितला आहे.
हो का? कोणता?
रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटं स्वतःला विचारायचं, आज दिवसभरात मी असं काय केलं ज्याचा मला अभिमान वाटतो, आणि आज अशी कोणती गोष्ट होती जी मी अधिक चांगल्या प्रकारे करू शकलो असतो.
अच्छा.
इथे मुद्दा स्वतःला दोष देण्याचा नाहीये, तर प्रामाणिकपणे स्वतःच्या कृतीचं विश्लेषण करण्याचा आहे.
नाही.
आपल्या ताकदी आणि आपल्या मर्यादा दोन्ही प्रामाणिकपणे स्वीकारणं ही बदलाची पहिली आणि सर्वात मोठी पायरी आहे.
पण यात एक धोका आहे.
कोणता?
जेव्हा आपण आपल्या चुका किंवा मर्यादा पाहू लागतो, तेव्हा नकारात्मक विचार सहज मनात येऊ शकतात.
हो, हे खरंय.
मी असाच आहे, माझ्यात काहीच बदल होऊ शकत नाही, असं वाटू शकतं. यावर लेखात काही उपाय सांगितला आहे का?
उत्तम प्रश्न आहे. आणि म्हणूनच लेखक स्वआकलनानंतर लगेचच दुसरा स्तंभ मांडतो.
तो कोणता?
सकारात्मक विचारांचा पाया मजबूत करणे. हे दोन्ही मुद्दे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं समजा.
अच्छा.
स्वआकलन म्हणजे आरशात बघण्यासारखं आहे. तो तुम्हाला तुमचं खरं रूप दाखवतो, पण त्यानंतर काय करायचं हे सकारात्मकता ठरवते.
म्हणजे?
सकारात्मकता म्हणजे अडचणींकडे दुर्लक्ष करणे नाही, तर मी यातून मार्ग काढू शकेन हा विश्वास बाळगणे. लेखक म्हणतो की नकारात्मक विचारांमुळे चांगल्या कामाचा उत्साहच मरतो. या उलट सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला प्रत्येक परिस्थितीत संधी शोधायला मदत करतो.
म्हणजे आधी स्वतःला प्रामाणिकपणे ओळखा आणि मग
त्या ओळखीतून आलेल्या नकारात्मकतेला सकारात्मकतेने उत्तर द्या.
अगदी. हा झाला व्यक्तिमत्व विकासाच्या इमारतीचा पाया.
अगदी बरोबर. आणि एकदा का हा पाया पक्का झाला की मग त्यावर कौशल्यांची इमारत उभी करायची वेळ येते.
हो, आणि इथेच लेखाचा दुसरा भाग सुरू होतो. तो आहे कौशल्य आणि सवयींबद्दल.
तिसरा मुद्दा आहे सतत अध्ययन आणि ज्ञानसंपादन, म्हणजे सतत काहीतरी नवीन शिकत राहणे.
हो, आणि इथे शिकण्याची व्याख्या खूप व्यापक आहे.
म्हणजे फक्त पदवी नाही.
नाही, अजिबात नाही. शिक्षण म्हणजे फक्त कॉलेजची पदवी नाही. ते एखादं नवीन कौशल्य शिकणं असू शकतं, एखादं वाद्य वाजवायला शिकणं असू शकतं.
किंवा एखादं पुस्तक वाचणं.
हो, किंवा फक्त रोज 15 मिनिटं एखादं चांगलं पुस्तक वाचणं असू शकतं. लेखात एक सुंदर विचार मांडला आहे.
कोणता?
की ज्ञानामुळे तुमचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन विशाल होतो आणि जेव्हा तुमचा दृष्टिकोन विशाल होतो तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व ते आपोआप प्रभावी दिसू लागतं.
हे तर पटते, पण मिळवलेलं ज्ञान लोकांपर्यंत पोचवता आलं नाही तर?
तर त्याचा उपयोग काय? बरोबर.
हो, आणि म्हणूनच कदाचित पुढचा म्हणजे चौथा मुद्दा सामाजिक कौशल्यांवर आहे, बोलण्याच्या आणि ऐकण्याच्या सवयी सुधारणे.
हो, आणि यात लेखकाने बोलण्यापेक्षा जास्त महत्त्व ऐकण्याला दिलं आहे.
अच्छा.
आपण अनेकदा समोरच्याचं बोलणं पूर्ण व्हायच्या आत मनातल्या मनात आपलं उत्तर तयार करत असतो.
हो, हे होतं.
आपण ऐकतो ते उत्तर देण्यासाठी, समजून घेण्यासाठी नाही. लेखक याला समजून घेण्यासाठी ऐकणे असं म्हणतो आणि ही एक कला आहे असं ते सांगतात. जेव्हा तुम्ही खरंच कुणाला तरी समजून घेण्यासाठी ऐकता तेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्याबद्दल आदर वाटतो आणि नाती अधिक घट्ट होतात.
मला वाटतं हे व्यावसायिक आयुष्यातही तितकंच महत्त्वाचं आहे.
नक्कीच.
एक चांगला श्रोता हा नेहमीच एक चांगला टीम लीडर किंवा सहकारी असतो. पण शिकण्याची इच्छा आणि चांगलं बोलणं ऐकणं असूनही अनेकदा गोष्टी फिसकटतात. कदाचित वेळेवर कामं पूर्ण होत नाहीत आणि इथेच पाचवा मुद्दा येतो.
कोणता? बरोबर. शिस्त म्हणजे स्वतःवरचं नियंत्रण. पण लेखात याला लष्करी कवायतीसारखं नाही पाहिले.
मग कसं?
एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले. शिस्त म्हणजे रोज ठरवलेल्या छोट्या छोट्या गोष्टी पूर्ण करणे.
उदाहरणार्थ?
जसं की रोज सकाळी ठरलेल्या वेळी उठणं किंवा रोज अर्धा तास व्यायाम करणं. या छोट्या छोट्या विजयांमधूनच मोठा आत्मविश्वास तयार होतो.
खरंय.
आणि जेव्हा आपल्याकडे शिकण्याची वृत्ती म्हणजे तिसरा मुद्दा, संवाद कौशल्य म्हणजे चौथा मुद्दा आणि शिस्त म्हणजे पाचवा मुद्दा, या तिन्ही गोष्टी एकत्र येतात तेव्हा ठरवलेली उद्दिष्टे सहज गाठता येतात.
तेव्हा
ही तीन कौशल्य म्हणजे आपलं टूलकिट आहे.
तर आपण प्रवासाची सुरुवात स्वतःच्या मनातून केली, मग बाहेरच्या जगाशी संवाद साधण्यासाठीचं टूलकिट तयार केलं. आता पुढचा टप्पा काय?
पुढचा टप्पा आहे आपल्या आजूबाजूच्या जगाचा.
म्हणजे?
म्हणजे आपली जीवनशैली आणि आपली संगत. कारण आपण कितीही चांगले असलो तरी आपलं वातावरण आपल्यावर परिणाम करतच.
हो.
आणि म्हणूनच सहावा मुद्दा आहे आरोग्यपूर्ण जीवनशैली.
याबद्दल तर खूप बोललं जातं. व्यायाम करा, चांगलं खा, पुरेशी झोप घ्या वगैरे. पण याचा व्यक्तिमत्व विकासाशी थेट संबंध कसा?
लेखात एक छान वाक्य आहे, निरोगी शरीर म्हणजे आत्मविश्वासाचे भांडार.
वाव.
विचार करा, ज्या दिवशी आपली झोप पूर्ण झालेली नसते त्या दिवशी किती चिडचिड होते.
हो, होते. आत्मविश्वास पण कमी वाटतो.
बरोबर. शारीरिक आणि मानसिक आरोग्य एकमेकांशी जोडलेलं आहे.
जेव्हा आपण शारीरिकदृष्ट्या फिट असतो तेव्हा ताणतणाव अधिक चांगल्या प्रकारे हाताळू शकतो.
आणि निर्णय अधिक अचूक असतात.
अगदी. आपलं आरोग्य म्हणजे आपल्या व्यक्तिमत्वाला मिळणारं इंधन आहे.
हे खरंय. आणि इंधनासोबतच गाडी कोणत्या रस्त्यावर चालणार आहे हेही महत्वाचं. इथेच सातवा मुद्दा येतो, उत्तम संगत निवडा. पण यात एक व्यावहारिक अडचण आहे.
कोणती?
लेखक म्हणतो, प्रेरणादायी लोकांसोबत राहा. पण कामाच्या ठिकाणी किंवा कुटुंबात आपल्याला नेहमीच संगत निवडण्याचं स्वातंत्र्य नसतं. अशा परिस्थितीत काय करायचं?
खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि लेखक याचा थेट उल्लेख नसला तरी त्यातील तत्वानुसार आपण उत्तर शोधू शकतो. संगत निवडणे याचा अर्थ फक्त मित्र निवडणे असा नाही.
मग काय?
याचा अर्थ तुम्ही कोणाच्या विचारांना तुमच्यावर प्रभाव टाकू देता हे निवडणे आहे.
अच्छा.
जर तुमच्या आजूबाजूला नकारात्मक लोक असतील तर त्यांच्याशी कमीत कमी संवाद ठेवा. आपण कोणती पुस्तकं वाचतो, कोणती व्हिडिओ पाहतो, कोणाला सोशल मीडियावर फॉलो करतो, ही सुद्धा एक प्रकारची संगतच आहे की नाही?
हो, बरोबर.
आपण आपल्या वेळेचा मोठा हिस्सा कोणासोबत घालवतो हे जाणीवपूर्वक ठरवणं महत्वाचं आहे. आपण वातावरण पूर्णपणे बदलू शकत नसू तरी त्या वातावरणाचा आपल्यावर होणारा परिणाम नक्कीच नियंत्रित करू शकतो.
वाह! म्हणजे संगत निवडणे ही एक सक्रिय प्रक्रिया आहे. केवळ नशिबावर अवलंबून राहण्याची गोष्ट नाही. तर आतापर्यंत आपण आतून बाहेर आलो, कौशल्य मिळवली आणि आपलं वातावरणही सुधारलं. आता या प्रवासाचा शेवटचा आणि कदाचित सर्वात प्रगल्भ टप्पा येतो.
हो, आता आपण बोलणार आहोत प्रगती आणि प्रगल्भतेबद्दल. आठवा स्तंभ आहे ध्येय निश्चिती आणि सातत्य. ध्येय ठरवल्याने आयुष्याला एक दिशा मिळते. पण पण इथे सातत्य हा शब्द अधिक महत्वाचा आहे.
पण हो, अनेक जण मोठ्या उत्साहाने नवीन वर्षाचे संकल्प करतात, पण
पण 15 दिवसातच तो उत्साह मावळतो.
मग हे सातत्य टिकवायचं कसं?
याचं उत्तर मागच्या मुद्द्यांमध्ये दडलेलं आहे.
कसं काय?
जेव्हा आपली शिस्त म्हणजे पाचवा मुद्दा पक्की असते आणि आपली संगत म्हणजे सातवा मुद्दा आपल्याला प्रेरणा देत असते, तेव्हा सातत्य टिकवणं सोपं जातं.
अच्छा.
ध्येय म्हणजे आपलं अंतिम स्टेशन, पण शिस्त आणि सातत्य म्हणजे त्या स्टेशनपर्यंत पोहोचवणारी रेल्वे.
एक जरी नसेल तरी प्रवास पूर्ण होणार नाही. आणि या प्रवासात आपण एकटे नसतो, आपण समाजात राहतो.
बरोबर.
म्हणूनच नववा मुद्दा सहानुभूती आणि सामाजिक जाण हा असावा. इतरांच्या भावना समजून घेणे.
अगदी. सहानुभूती म्हणजे दुसऱ्याच्या जागी स्वतःला ठेवून विचार करण्याची क्षमता. ही व्यक्तीच्या परिपक्वतेची खरी ओळख आहे. जेव्हा आपल्यात सहानुभूती असते तेव्हा आपलं संवाद कौशल्य म्हणजे तो चौथा मुद्दा केवळ प्रभावी नाही तर परिणामकारक ठरतं.
म्हणजे लोक मनाने जोडले जातात.
हो, लोक तुमच्याशी मनाने जोडले जातात.
केवळ हुशार असणं पुरेसं नाही, तर समजूतदार असणं हे खऱ्या अर्थाने व्यक्तिमत्व घडवतं.
आणि आता आपण शेवटच्या 10व्या मुद्द्याकडे आलो आहोत. दोष आणि चुका स्वीकारण्याचे धैर्य ठेवा. मला वाटतं हे यादीतलं सगळ्यात अवघड काम आहे.
का बरं?
चुका मान्य केल्याने आपण लोकांच्या नजरेत कमजोर दिसू असं अनेकांना वाटतं.
आणि इथेच लेखक चूक आणि अपयश यातला फरक स्पष्ट करतो.
अच्छा.
प्रयत्न करताना एखादी गोष्ट चुकणे ही चूक आहे, ती प्रक्रियेचा भाग आहे. पण चूक सुधारण्याऐवजी प्रयत्न सोडून देणं हे अपयश आहे.
वा, छान विचार आहे.
लेखक म्हणतो की चुकांकडे डेटा पॉइंट्स म्हणून बघा.
डेटा पॉइंट्स म्हणजे एक प्रकारचा फीडबॅक.
हो, बरोबर, एक फीडबॅक म्हणजे हा मार्ग चालला नाही, आता दुसरा मार्ग वापरून बघूया. यामुळे चुकीचं भावनिक ओझं कमी होतं. आणि गंमत म्हणजे हा 10वा मुद्दा आपल्याला पुन्हा पहिल्या मुद्द्याकडे घेऊन जातो.
तो कसा?
जेव्हा आपण आपली चूक स्वीकारतो तेव्हा आपण काय करतो?
आत्मपरीक्षण करतो.
बरोबर. आपण स्वतःचं आत्मपरीक्षण करतो, म्हणजे स्व-आकलन. पहिला मुद्दा, आपल्याला आपली एक नवीन मर्यादा कळते आणि आपण ती सुधारण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे हा प्रवास एका सरळ रेषेत संपत नाही.
तर हे एक वर्तुळ आहे.
हो, हे एक सतत चालणारं वर्तुळ आहे. आपण स्वतःला ओळखतो, ध्येय ठरवतो, प्रयत्न करतो, चुकतो, चुका स्वीकारतो आणि त्यातून शिकून स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखतो. हा विकास आयुष्यभर चालतो.
खरंच या 10 मुद्द्यांकडे अशा प्रकारे पाहिलं की ते फक्त सल्ले वाटत नाहीत, तर एका अर्थपूर्ण प्रवासाचे टप्पे वाटतात.
नाही,
तर या चर्चेतून हे स्पष्ट झालं की व्यक्तिमत्व विकास ही काही आठवड्यांची कार्यशाळा नाहीये.
नाही, अजिबात नाही.
तर ती एक आयुष्यभराची साधना आहे.
आणि यासाठी कोणत्याही विशेष साधनांची किंवा पैशांची गरज नाही. फक्त प्रामाणिकपणा, सातत्य आणि स्वतःला सतत अधिक चांगलं बनवण्याची तयारी. या लेखाचा निष्कर्ष हाच आहे की या प्रवासाची सुरुवात करण्यासाठी आजचा दिवस आणि आत्ताचा क्षण सर्वोत्तम आहे.
या सगळ्या चर्चेनंतर ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय.
कोणता?
आपण पाहिलं की 10ही घटक एकमेकांशी जोडलेले आहेत.
हो.
पण विचार करा, या 10पैकी असा कोणता एक घटक आहे ज्यावर जर आजपासून प्रामाणिकपणे काम सुरू केलं तर त्याचा सकारात्मक परिणाम इतर 9 घटकांवर आपोआप व्हायला लागेल.
चांगला प्रश्न आहे.
तो तुमच्यासाठी स्वाकलन असेल, शिस्त असेल किंवा कदाचित सहानुभूती. उत्तर प्रत्येकासाठी वेगळं असेल.
हो, खरंय.
पण त्या एका गोष्टीचा शोध घेणं हाच कदाचित व्यक्तिमत्व विकासाच्या प्रवासाचा पहिला मैलाचा दगड ठरू शकतो.